आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा सोन्याचा भाव. जाणून घेऊ भारतीय सराफ बाजारातील दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे चोवीस कॅरेट सोन्याचे भाव, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट तसेच चौदा कॅरेट सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाचशे सत्तर रुपयांनी वाढले. काही दिवसांपासून सोन्याचे भाव थोड्या थोड्या अंतराने का होईना पण वर जाण्यास सुरुवात झालेली आहे असे आपणास दिसून येत आहे. बावीस कॅरेट सोन्याचे भाव आता आपण पाहूया. यामध्ये एक, एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत रुपये सहा हजार चारशे पंचावन्न रुपये आणि दहा ग्रॅम सोन्याचे भाव आहेत चौसष्ट हजार पाचशे पंचावन्न रुपये. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव एक ग्रॅमसाठीचा आहे रुपये सात हजार सत्तेचाळीस, दहा ग्रॅम सोन्याचे भाव आहेत सत्तर हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. चांदीचा भाव दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा असेल त्र्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस रुपये. चांदीचा भाव दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा आहे त्र्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस रुपये. आता आपण दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहोत. यामध्ये दहा ग्रॅमसाठीचा हा भाव असेल. शुद्धतेनुसार सोन्याचा भाव आपल्याला दिसत आहे. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे सत्तर हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचे, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे सत्तर हजार एकशे त्र्याण्णव रुपयांचे, नऊशे सोळा शुद्धतेचं सोनं आहे चौसष्ट हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे, सातशे पन्नास शुद्धतेचं सोनं आहे बावन्न हजार आठशे छप्पन्न रुपयांचे, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचं सोनं आहे एक्केचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांचे आणि नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे त्र्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस रुपयांची. मागील काही दिवसांचे सोन्याचे भाव आपण आता आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रोजचे सोन्याचे भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.